ते Kitchen story Marathi रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण थोडी वेगळी भेंडी बनवणार आहे. हे बघा, त्यासाठी ही अशी भेंडी मी कापून घेतली आहे, मोठी मोठी हिरव्या मिरचीची कुटाची भेंडी तर आपण दरच वेळेस बनवतो. मग म्हणलं चला थोडंसं मुलांना थोडंसं काहीतरी वेगळं बनवूया. त्यासाठी हे बघा मी कांदा असा मोठा मोठा कापलेला आहे, टमॅटो मोठा मोठाच कापलेला आहे मी, आणि अद्रकसुद्धा मी हे बघा ह्यातच टाकलेला आहे, बघू शकता, आणि लसूण पण मी ह्यातच टाकलेला आहे. तर अशा प्रकारे आज आपल्याला थोडीशी मस्त अशी मसाला भेंडी छान बनवायची आहे, गिरवीची ग्रेव्ही भेंडी बनवायची आहे. तर त्यासाठी बघा आता मी ही भेंडी स्वच्छ धुवून अशी कापून घेतलेली आहे मी, आणि ही आपलं कांदा टमॅटो शिजवून घेतलेला आहे. तर आता हे आपल्याला ह्याची बारकी मस्त छान अशी बारीक ग्रेव्ही करून घ्यायची आहे, एकदम वाटून घ्यायचं आहे मिक्सरमधून. आणि इकडे मी गॅस चालू केलेला आहे. तर आपल्याला आता इकडं मस्त कढई ठेवायची आहे आणि थोडंसं तेल टाकून आपल्याला ही भेंडी भाजून घ्यायची आहे. तर थोडंसं तेल गरम झालं की आपल्याला ही भेंडी चांगली मस्त अशी टाकून भाजून घ्यायची आहे. कोणतं ना आपली रोजची साधी सिंपल भेंडी खाऊन खाऊन कंटाळा आला, म्हणलं चला थोडंसं वेगळं काहीतरी बनवूया. आता या भेंडीला छान मस्त तेल टाकलेलं आहे आपण, आणि छान मस्त अशी मऊ होईपर्यंत चांगली अशी मऊ, ह्याचा कडकपणा कमी अशी मऊ झाली ना तोपर्यंत आपल्याला ही भेंडी चांगली भाजून घ्यायची आहे. आणि ही आपलं वाटण आहे कांदा टमॅटो, ह्याचा आपल्याला छान मस्त बारीक ग्रेव्ही करून घ्यायची आहे. आता भेंडी मस्त अशी तेलामध्ये चांगली तरा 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 मस्त अशी चांगली खमंग वास येईपर्यंत ही भेंडी आपल्याला मस्त भाजून घ्यायची आहे. बघा ही अशी लाल होईपर्यंत, मग मस्त तिचा चव एकदम बदलती ह्या भेंडीची, खूप छान लागते ग्रेव्हीची भेंडी. हे बघा मी थोडंसं जास्त नाही, एकदम थोडंसं वल्ल खोबरं टाकून घेणार आहे. खोबरं नाही टाकलं तरी चालेल. आणि हे आपलं कांदा टमॅटो हे बघा हे टाकून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यानेच भाजी छान लागती, पण मी थोडंसं वल्ल खोबरं होतं म्हणून मी ते टाकलेलं आहे. वाळलं तर टाकूच नका, वल्ल असेल तर तुम्ही टाकू शकता. बघा एवढंच आता ह्याच्यामध्ये आपल्याला वाटण टाकायचं आहे. लसूण आहे, अद्रक सगळं मी आता शिजाय घातलेलं होतं. आणि आता आपल्याला ह्यात टाकायचं आहे जिरे टाकायचे आहेत आपल्याला, वाटणातच जिरे टाकायचं आहे. बघा साधारण ही मोठा एक चमचाभर जिरे टाकायचा आहे. जिऱ्याने मग आपल्या भेंडीला छान अशी मस्त चव येते. फोडणीला नाही टाकलं तरी चालेल, पण वाटणामध्ये जिरे टाकायचे. आणि ह्या तीन चार हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि आता ही मस्त बारीक वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. भेंडी अशी ला चांगली आहे बघा, बघू शकता तुम्ही कशी भेंडी भाजलेली आहे. त्या बघा आता भेंडी चांगली भाजलेली आहे आपली. तर भेंडी आपण काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. तर आपल्याला परत कढई ठेवायचा आहे आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता अशा प्रकारे नक्की एकदा भेंडी बनवून बघा, मुलं आवडीने खातील. आपल्या हॉटेलमध्ये ढाब्यामध्ये वगैरे मिळते बघा मस्त अशी ग्रेव्ही भेंडी असते छान, आणि मुलं आपल्या आवडीने खातात ते भाजी. आपण घरी बनवलं तर त्याच्यापेक्षा मस्त भारी बनवू शकतो. बघा आता मी दोन वगैरे तेल टाकलेलं आहे. चांगलं आपलं मस्त कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण अर्धा चमचा टाकणार आहे जिरे आणि एक चमचा मोहरी टाकायची आहे. आणि हे बघा इकडे बघू शकता तुम्ही कांदा मी असं बारीक न कापता हे कांदा अशा प्रकारे मी अशा प्रकारे कापलेला आहे कांदा मोठा एकदम असा. हे कांदा खायला छान लागतो, तर आपल्याला ही टाकून घ्यायचा आहे कांदा असा. रोज भेंडी तर मुलं आवडीने खातात, पण रोजची हिरव्या मिरचीची भेंडी किंवा आपली आपण साधी बनवतो तर मुलांना कंटाळा येतो. मग आपण थोडीशी तेच भाजी पण थोड्याशा वेगळ्या प्रकाराने बनवली तर अजून आवडीने खातात मुलं. आता ह्या कांद्याला आपण हे फक्त पाकळ्या पाकळ्या करून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकता बारीक न कापता. तर ते भेंडीमध्ये इतका छान लागतो आपला कांदा, म्हणून मी मोठ्या पाकळ्या केलेल्या आहेत मी कांद्याच्या. आता आपल्याला हे कांदा मस्त असा भाजून घ्यायचा आहे, थोडासा जास्त नाही करायचा आपल्याला याला, थोडासा नॉर्मल फक्त आपल्याला थोडासा लालसर करायचा आहे. <laughs> आणि आपल्या भाजीचा वास पण खूप छान येत आहे. आणि आदित्यची रेसिपी आहे आमच्या. कांदा आता झालेला आपला भाजून. कांद्याला आपल्याला थोडं भाजायचं आहे, जास्त काळा करपवायचा नाही, काय नाही. अशी मस्त आपल्याला ग्रेव्ही भेंडी बनवायची आहे. गॅस कमी करायचा आहे, गॅस फास्ट ठेवला तर आपला कांदा जळून जातो. कांदा फक्त आपल्याला बारीक करायचा आहे, हम्म भाजायचा ना आधी
इथं टाकू दे.
हम्म टाक. आता हे आपण टाकलेलं आहे काश्मीरी लाल मिरची, आणि तिखट होण्यासाठी आपण ग्रेव्हीमध्ये वापरलेल्या आहेत हिरव्या मिरच्या, त्याच्यामुळे आपल्याला ही कलर येण्यासाठी ही आपण टाकलेला आहे, वापरलेला आहे. तर आता आपण हे बघा ही अशा प्रकारे बघा मसाला करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता ही मसाला आपल्याला टाकून घ्यायचा आहे याच्यात.
तो चमचा इथं.
आता असा सगळा मसाला आता आपण छान बारीक वाटून घेतलेला आहे, ते टाकून घेतलेला आहे. आता आपली मस्त अशी ग्रेव्ही भाजून घ्यायची आहे. त्यात टाकणार आहे आपण अर्धा चमचा हळद. तर कांदा, टोमॅटो, अद्रक आपण छान असं भाजू शिजवूनच घेतलेलं आहे, त्याच्यामुळे काय एवढं भाजायची पण आपल्याला गरज लागणार नाही. आणि मस्त आपण हिरवी मिरची टाकलेली आहे, त्याच्यामुळे तिखटपणा पण चांगला येणार आहे आपल्या भाजीमध्ये. बघू शकता किती छान कलर आलेला आहे आणि मस्त अशी आपली ग्रेव्ही झालेली आहे. आता हिला आपण थोडीशी असं भाजत भाजत थोडीशी शिजवून घेणार आहे आपण. नाही भाजू दे थोडंसं. आता हे थोडासा मसाला आपल्याला थोडासा तळून घ्यायचा आहे आणि मग नंतर आपली भेंडी तर काय बघा बघू शकता तुम्ही. हे बघा भेंडी अशा प्रकारे एकदम मऊ झालेली आहे, कारण चांगली भाजून घेतलेली आहे. आपली निम्मी भेंडी तर आपल्या तेलामध्ये शिजलेलीच आहे, म्हणून जास्त काय आपल्याला लागणार नाही त्यात. आणि आपण एकदम कमी तेलाचा वापर करून ही भाजी बनवलेली आहे, तेलाचा जास्त वापर केलेला नाही आपण. हे बघा मसाला छान भाजला भाजलेला आहे. तर आपण आता त्यात टाकणार आहे थोडंसं भेंडी तर टाकणार आहे तो
ही ग्रेव्ही घालून
आपण त्या कांद्याचंच पाणी, कांदा टोमॅटो जे शिजाय घातलेलं होतं तेच पाणी राहिलेलं आहे, ते आपण टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये. आणि जास्त पाणी नाही करायचं, पण थोडंसं शिजायला आपली थोडी अर्धी कच्ची आहे ती भेंडी.
ग्रेव्ही शिजाई
हे बघा आता आपण ही ग्रेव्ही शिजायला ठेवणार आहे. थोडी थोडीशी शिजली की मग आपण भेंडी टाकून देणार आहे त्याच्यामध्ये. हे बघा कांदा टोमॅटोचं होतं ना ती जी पाणी राहिलेलं ते सगळं टाकून दिलेलं आहे आपण, कारण त्यात चव उतरलेली होती टोमॅटो कांद्याची. आणि आता आपण हलवून एक पाच पाच मिनिट आपल्याला ही ग्रेव्ही झाकून ठेवायची आहे शिजायला. मीठ बघ टाकून
ग्रेव्ही शिजली.
आता ह्याला आपण शिजायला ठेवून देऊया. आपली ग्रेव्ही चांगली शिजलेली आहे. आता आपण थोडंसं मीठ टाकू अजून. आपण आधीच टाकलं होतं थोडंसं कांदा टोमॅटोमध्ये, पण मला थोडंसं कमी वाटतं म्हणून मी अजून एक अर्धा चमचा मीठ टाकणार आहे. आणि आता त्या ह्यात टाकून देणार आहे मी भेंडी. हे बघा अशा प्रकारे. आणि अजून एक आपलं पाच मिनिट ह्याला मस्त असं हलवून आपल्याला ही भेंडी शिजायला ठेवून द्यायची आहे. बस झालं, एवढंच आपल्याला पाणी जास्त काय टाकायची गरज नाहीये. अशीच मस्त अशी लपचपीत आता ही भेंडी आपण थोडा वेळ एक पाच मिनिट अजून वाफेवर ठेवून देऊया अशा प्रकारे.
अजिबात शिजली का? हे बघा, पाच मिनिट शिजवून घेतलेली आहे. मस्त अशी भेंडी आपली आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण त्याला खाली घेऊया, खाली उतरून ठेवूया. हे बघा, मस्त अशी भेंडी आपली तयार झालेली आहे खाण्यासाठी. बघू शकता किती छान मस्त असं एकदम ग्रेव्ही टाईप एकदम हॉटेल ढाब्यामध्ये मिळते अशी भाजी. अशा प्रकारे ही बघा ही आज भेंडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. बघू शक बघू शकता किती छान मस्त भेंडीचा आपल्या कलर आलेला आहे. हॉटेलसारखी सेम हॉटेल ढाबा स्टाईल अशी ही भेंडी बनवलेली आहे. मसाला ग्रेव्ही भेंडी अशी ही मी बनवलेली आहे. मग कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र मैत्रिणींनो अजिबात विसरू नका. चला मग भेटूया परत एकदा अशा छानशा मस्त अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय मैत्रिणींनो. माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद.